नमस्कार, गुड मॉर्निंग. मी सिद्धार्थ कांबळे. प्रुडंट वृत्तसमूहाच्या आजचा फ्रंट पेज या विशेष कार्यक्रमात तुम्हा सर्वांचं स्वागत. तुम्हा सर्वांनाच माहिती आहे की प्रुडंट वृत्तसमूहाची सध्या 4 वर्तमानपत्रं चालतात. मराठीमध्ये गोवन वार्ता, <clears throat> इंग्लिशमध्ये the Goan, कोकणीमध्ये भांगरभूंय आणि गोव्याच्या शेजारी गोव्याला लागून असलेल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये <clears throat> prudent वृत्तसमूहाचं कोकण साद हे मराठी वर्तमानपत्र चालतं. अगदी सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत <clears throat> goa असेल, महाराष्ट्र असेल, आपला भारत देश असेल किंवा जगभरामध्ये ज्या ज्या महत्त्वाच्या घडामोडी घडत असतात सकाळपासून रात्रीपर्यंत, त्या सगळ्या महत्त्वाच्या घडामोडींचं एकंदरीत आमची चारही वर्तमानपत्रं डिजिटल मीडियाच्या माध्यमातून या घटना <clears throat> कधी अपडेट, ब्रेकिंग, बिग ब्रेकिंग या माध्यमातून सोशल मीडियाची जी जी चॅनेल्स आहेत त्यामध्ये व्हॉट्सॲप आहे, इंस्टाग्राम आहे, फेसबुक आहे, <clears throat> त्याच्या पुढे जाऊन वेबसाईट आहे. या सोशल मीडियाच्या प्रत्येक माध्यमाद्वारे आमची चारही वर्तमानपत्रं गोव्यासह अगदी जगभरातील बातम्या अगदी क्षणाक्षणाला, सेकंदाला तुमच्यापर्यंत पोहोचवत असतात. दिवसभराच्या या बातम्या तुम्हाला दिल्याच्या नंतर अपडेटच्या माध्यमातून, ब्रेकिंगच्या माध्यमातून मग रात्री <clears throat> ज्या महत्त्वाच्या घडामोडी असतात, अगदी जगभर घडलेल्या असतात, त्या महत्त्वाच्या घडामोडीतल्या अगदी महत्त्वाच्या असतात, लोकांच्या दृष्टीने ज्या अतिशय महत्त्वाच्या घडामोडी असतात त्या घडामोडी दुसऱ्या दिवशी विस्तृत पद्धतीनं त्याची सत्यता पडताळून <clears throat> त्या या चारही वर्तमानपत्रांच्या पहिल्या पानावरती येत असतात. याच पहिल्या पानावरती ज्या ज्या बातम्या येतात किंवा ज्या ज्या महत्त्वपूर्ण घडामोडी असतात त्याचं विश्लेषण या पहिल्या पानावरती येत असतं आणि त्याच बातम्या <clears throat> तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी प्रुडंट वृत्त समूहानं हा कार्यक्रम चालू केलेला आहे, ज्याचं नाव आहे फ्रंट पेज. चला तर बघूया आज या चारही वर्तमानपत्रांनी आपापल्या फ्रंट पेजवर नेमक्या कुठल्या महत्त्वाच्या बातम्या दिलेल्या आहेत त्याचा आढावा घेऊया आणि त्याचं डिटेलमध्ये आपण विश्लेषण करूया. पहिल्यांदा <clears throat> मी घेतोय गोवन वार्ता हा मराठी पेपर. तुम्हाला माहिती आहे, <clears throat> गेल्या रविवारपासून फक्त गोव्यातच नाही, फक्त देशातच नाही, तर जगभरामध्ये एक फार मोठं प्रकरण गाजतंय, ज्या प्रकरणाची अनेक देशांच्यामध्ये आज चर्चा होते, कारण ते प्रकरणच तसं आहे आणि ते प्रकरणातली जी महत्त्वाची महिला आहे तिचं नाव आहे सूचना सेठ. आज गोवन वार्तानं आपल्या फ्रंट पेजवरती जी हेडलाईन प्रसिद्ध केलेली आहे ती मुलाचा नैसर्गिक मृत्यू, खून केला नाही, सूचना सेठचा दावा, अखेर पोलिसांना सहकार्य करण्यास झाली तयार, अशा पद्धतीची फ्रंट पेज बातमी <clears throat> आज गोवन वार्तानं लीडच्या स्वरूपात मांडलेली आहे. ही बातमी नेमकी काय आहे?
आता तुम्हाला प्रकरण माहीत आहे. <clears throat> आपल्या 4 वर्षाच्या चिन्मयी नावाच्या लहान मुलासह ही सूचना सेठ 6 तारखेला गोव्यात आलेली होती. 7 तारखेला तिनं 7 तारखेच्या रात्री सूचना सेठनं आपल्या मुलाचा खून केला. त्याच्यानंतर हॉटेल व्यवस्थापनाला तिनं सांगितलं की मला अर्जंट बेंगलोरला जायचं आहे, मला विमानानं जायचं नाही, मला रस्तेमार्गे जायचं आहे, त्यामुळं मला कार बुक करून द्या. व्यवस्थापनानं तसं केलं. तोपर्यंत हिनं इकडं मुलाचा खून केला. खून करून मुलाचा मृतदेह आपल्या बॅगमध्ये भरला. नंतर कार आल्याच्या नंतर <clears throat> त्या कार चालकाला 30,000 रुपये भाडं देऊन सूचना सेठ त्या गाडीमध्ये बसली. गाडीच्या ड्रायव्हरलाच तिने ती बॅग उचलायला सांगितली. बॅग प्रचंड जड होती. ड्रायव्हरनं तिचं कारणसुद्धा तिला विचारलं, पण तिनं त्यावेळेला काही थातूरमातूर त्याला उत्तर देऊन ती बॅग गाडीमध्ये चढवली. गाडी गोव्यातून निघाली रात्री 12:30च्या दरम्यान. 12:30च्या दरम्यान निघाल्यानंतर हॉटेल व्यवस्थापनाला सूचना सेठ ज्या खोलीमध्ये राहत होती त्या खोलीमध्ये रक्ताचे डाग सापडले. मग त्या व्यवस्थापनाला तिथं तिचा संशय आला. त्यांनी लगेच ही बातमी पोलिसांच्यापर्यंत पोहोचवली. पोलिसांनी पुढं तपास सुरू केला आणि मग पोलिसांनासुद्धा संशय आला की इथं काहीतरी घडलेलं आहे. त्याच्यानंतर पोलिसांनी शक्कल लढवली आणि सूचना सेठ ज्या टॅक्सीमधून चाललेली होती बेंगलोरला त्या टॅक्सी चालकाला फोन केला. मध्यंतरीच्या घटना तुम्हाला माहिती असतील, ते जात असताना चोरला घाटात अपघात झाला. अपघात झाल्याच्या नंतर जवळपास 6 ते 7 तास <clears throat> त्यांना चोरला घाटामध्येच थांबावं लागलं. तोपर्यंत मृतदेह गाडीतच होता. पुढं पहाटे गाडी बेंगलोरच्या दिशेने निघाली आणि साधारण 11 साडेअकरा वाजता कळंगूट पोलिसांचा फोन त्या टॅक्सी ड्रायव्हरला गेला आणि टॅक्सी ड्रायव्हरनं त्यांना सांगितलं, पोलिसांनी त्याला सांगितलं की असं असं प्रकरण गोव्यात घडलेलं आहे, त्यामुळं तू तुझी गाडी जवळच जे police स्टेशन असेल त्या police स्टेशनकडे वळव. त्यानुसार टॅक्सी चालकानं चित्रदुर्ग मधल्या आयमंगला police स्टेशनमध्ये ती गाडी नेली. ती गाडी नेल्याच्या नंतर मग तिला प्रश्न विचारले गेले पोलिसांकडून. तिने तिथंही खोटी उत्तरं दिली. संशय आल्याच्या नंतर पोलिसांनी गाडी चेक केली <clears throat> आणि त्या गाडीतल्या बॅगमध्ये एका तिच्या मुलाचा मृतदेह असल्याचं आढळून आलं. हे प्रकरण तुम्हाला माहिती आहे. मुलाचं शवविच्छेदन झालं. मुलाचे जे वडील आहेत ते वडील बाहेरच्या देशातून आलेले आहेत. आतापर्यंतचा हा सगळा घटनाक्रम बघितला तर पोलिसांना एकच संशय होता की सूचना सेठ आणि तिच्या पतीमध्ये जे भांडण होतं, दोघांचा प्रेमविवाह झालेला होता, काही वर्षे एकत्र राहिले, त्यानंतर खटके उडायला लागले, मग त्यांनी घटस्फोटाचा निर्णय घेतला. घटस्फोटाचा खटला त्यांचा बेंगलोरमधल्या कौटुंबिक न्यायालयात सध्या सुरू आहे. अशा परिस्थितीत कोर्टाने एक निर्णय दिलेला होता की सूचना सेठला आपल्या मुलाला प्रत्येक रविवारी तिच्या वडिलांना भेटायची परवानगी असेल. मुळात हाच मुद्दा सूचना सेठला खटकत होता आणि त्यासाठी तिला आपल्या मुलाचं तोंड त्याच्या वडिलांना दाखवायचं नव्हतं, म्हणून ती वैफल्यग्रस्त झाली की कोर्टानं पुढं काही निर्णय घेतला आणि माझ्या मुलाचा ताबा जर वडिलांकडे गेला तर आपलं पुढं काय, अशा वैफल्यग्रस्त ग्रस्ततेतून सूचना सेठनं मुलाचा खून केला, बॅगमध्ये भरला आणि ती बेंगलोरला घेऊन जाण्यास तयार होती, जात होती, अशा पद्धतीच्या संशयानं आतापर्यंत police तपास करत होते या प्रकरणाचा. परंतु आता मात्र सुषमा सेठ सरळ सांगते की मी मुलाचा अजिबात खून केला नाही, तो ज्या ठिकाणी झोपलेला होता झोपेतच त्याचा मृत्यू झाला, त्याचा मृत्यू नैसर्गिक आहे, अशा पद्धतीचा तिनं अजब दावा <clears throat> काल केलेला आहे. पण मुलाच्या चिन्मयीच्या मृतदेहाच्या शवविच्छेदनातून एक बाब समोर आलेली आहे की त्याचा मृत्यू हा श्वास गुदमरल्यामुळे झालेला आहे. त्याची छाती, डॉक्टरांना त्याची छाती फुगलेली दिसली, त्याच्या नाकातून रक्तस्राव होत होता, त्यातूनच त्याचा मृत्यू झाला असा रिपोर्ट शवविच्छेदन अहवालातून मिळालेला आहे, पोस्टमार्टममधनं मिळालेला आहे. एवढं सगळं असताना सुद्धा सूचना सेठ आता सरळ म्हणते की मी मुलाचा नैसर्गिक खून, मुलाचा मी खून केलेला नाही, मुलाचा खून नैसर्गिक पद्धतीने रित्या झालेला आहे आणि असा दावा ती पोलिसांच्याकडे करते. त्यामुळं पोलिसांच्या समोर सुद्धा आता परत प्रश्न तयार झालेला आहे. मग पोलिसांच्या समोर हजारो प्रश्न तयार झालेत की मुलाचा मृत्यू जर नैसर्गिक पद्धतीनं झाला असेल तर खोलीत ज्यावेळेला मृत्यू झाला आणि तिला कळालं त्यावेळेला तिनं डॉक्टरांना का बोलवलं नाही, ती सरळ कार बुक करून ती कारनं बेंगलोरला जायला का निघाली, असे अनेक प्रश्न <clears throat> या विषयाच्या माध्यमातून आता पोलिसांच्या समोर सुद्धा तयार झालेले आहेत आणि police त्या अंगानं पुढची चौकशी सुरू करतायत, केलेली आहे त्यांनी आणि ते करत आहेत. त्याच बातमीमध्ये एक दुसरी महत्त्वाची बातमी होती की सूचना सेठला म्हापसा न्यायालयानं 6 दिवसाची police कोठडी सुनावलेली होती. Police कोठडीनंतर police पहिल्या दिवसापासून ते अगदी कालपर्यंत वारंवार तिची चौकशी करत होती, पण सूचना सेठनं पोलिसांना या चौकशीसाठी अजिबात सहकार्य केलेलं नव्हतं, ती अजिबात सहकार्य करण्यास तयार नव्हती. पोलिसांना सूचना सेठनं जिथं मुलाचा खून केला असा पोलिसांचा संशय आहे त्या खोलीमध्ये पोलिसांना सूचना सेठला घेऊन जायचं होतं, पण त्यासाठी सुद्धा ती अजिबात तयार नव्हती. अगदी काल सकाळपासून कळंगूट police स्थानकाचे निरीक्षक, त्याच्यानंतर तिथले कॉन्स्टेबल सगळे तिची विनवणी करत होते त्या खोलीमध्ये जायला, पण सूचना सेठ अजिबात तयार झालेली नव्हती. पण काल संध्याकाळी ती पोलिसांच्या बरोबर त्या म्हणजे घटनास्थळावरती जायला तयार झाली. Police तिला तिथे घेऊन गेले. <clears throat> गेल्याच्या नंतर पोलिसांनी सूचनाकडून तिनं कशा पद्धतीनं म्हणजे काय काय खोलीमध्ये घडलं, मुलाचा मृत्यू कसा झाला, तिने सुटकेसमध्ये कसा भरला, या सगळ्या गोष्टींची म्हणजे सगळे प्रश्न पोलिसांनी तिला विचारल्याच्या नंतर तिने सगळी प्रात्यक्षिकं करून दाखवली. मुलाचा मृतदेह कशा पद्धतीनं आपण बॅगमध्ये भरला, आपण कशा पद्धतीनं तिथून निघाले, या सगळ्या गोष्टी तिने सांगितल्या. पण त्यावेळेला सुद्धा आपण मुलाचा खून केला अशी कबुली पोलिसांना तिने आतापर्यंत दिलेली नाही. म्हणजे काल शुक्रवार रात्रीपर्यंत तिने तशी कबुली दिलेली नव्हती, तिने सगळा <clears throat> घटनाक्रम सांगितलेला होता. यावेळेला ज्यावेळेला police तिला घेऊन गेले, कारण सूचना सेठकडनं पोलिसांना आता सगळी माहिती गोळा करायची आहे या विषयाशी संबंधित, त्यामुळं पोलिसांनी तिच्यावर कुठल्याही पद्धतीच्या प्रश्नांची सरबत्ती केली नाही. तिला तिच्या मनात म्हणजे कुठलाही तिच्यावरती दबाव आणला नाही, तिला बोलण्याचं पूर्ण स्वातंत्र्य दिलं, पूर्ण मोकळीक दिलं. त्याच्यानंतर तिनं प्रात्यक्षिकांच्या माध्यमातून सगळ्या गोष्टी सांगितल्या, पण शेवटपर्यंत मात्र तिनं आपण अजिबात मुलाचा खून केला नाही, नैसर्गिक झाला एवढंच सांगून ती आतापर्यंत थांबलेली आहे. अशी ही गोवन वार्ताची मेन बातमी, मुलाचा नैसर्गिक मृत्यू, खून केला नाही. गोवन वार्तानं
पर्रीकारान पणजे खातीर केलां कितें काम?
पणजी ही महानगरपालिका आसा, सो तांची जबाबदारी तांणी केला कितें ह्या प्रश्नाचेर तांणी उत्तर दिवपाची पयली गरज आसा.
आतां काल जो कितें उलयला पळय हे bjp फावो. हांव कित्याक म्हणटा, खंयच्या मनशाक बीजेपीन प्रवेश दिवपाचो, खंयच्या मनशाक मंत्री करपाचो हाजेर तांचें कांय दारबंद ना.
कितें धरलं तर चावतं, सोडलं तर पळतं, काय आपलेच दात आपलेच ओठ?
की तुमकां खरोखरूच मनोहर पर्रीकरा बद्दल स्वाभिमान ना काय कितें, हो एक प्रश्न निर्माण जालो.
कॉन्ट्रासेप्शन म्हणजे सर्वसामान्यपणे सर्वसामान्य लोकांक कळटा त्या भाशेन जर तुमी सांगचें जाल्यार ताचो अर्थ कितें?
कॉन्ट्रासेप्शन म्हणजे गर्भनिरोधक.
नॅचरल कॉन्ट्रासेप्शन मातशें विस्कटावन सांगात.
स्वताचे मेन्स्ट्रुअल सायकल अंडरस्टँड करून जे कॉन्ट्रासेप्शन यूज करता ताका नॅचरल कॉन्ट्रासेप्शन म्हणटात.
ओसी पिल्स म्हणजे ओरल कॉन्ट्रासेप्टीव पिल्स.
नवे जनरेशन येयला ते ताका म्हणटा आमी low dose oral contraceptive pills.
Oral contraceptive pills जेन्ना घेतात म्हणजे ज्यो गर्भनिरोधक गुळयो घेतात तेन्ना वेट गेन जाता, म्हणजे वजन वाडटा.
अशे स्टडीचे प्रमाणे पळयल्यार there is no any significant weight gain with oral the newer the low dose oral contraceptive pills.
पळयात हॅलो दोतोर दर शुक्रारा राती 8:30 वरांचेर.
Prudent is now in a new avatar. Listen to all your favorite programs now on your favorite platforms. Simply listen to Prudent Podcast, now available on Spotify, Google and Apple Podcast.
Front पेजमध्ये पुन्हा पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं स्वागत. गोवन वार्ताच्या पहिल्या पानावरती फ्रंट पेजवरती आता दुसरी महत्त्वाची बातमी आहे. तुम्हाला माहिती आहे 29 डिसेंबरला म्हणजे मुख्यमंत्री डॉक्टर Pramod Sawant यांनी गेल्या वर्षी सांगितलं होतं की सरकारी खात्यामध्ये जी क आणि ड वर्गातली पदं आहेत ती सगळी पदं यापुढं कर्मचारी भरती आयोगामार्फत भरली जातील, कुठल्याही पद्धतीचा वशिला खपवून घेतला जाणार नाही. याआधी कसं व्हायचं, सरकारी नोकरी म्हटलं की माणसं सरळ आपापले मंत्री आमदार यांच्याकडे जायचे, वशिलेबाजी करून कुठल्याही पद्धतीनं आपल्या मुलांना सरकारी नोकरीमध्ये घुसवण्याचा त्यांचा प्रयत्न असायचा. त्याच्यामुळं खरोखर जे अभ्यास करतायत, परीक्षा पास होत आहेत आणि जे प्रामाणिक आहेत त्या नोकरीसाठी पात्र आहेत अशा मुलांच्यावर अन्याय होत होता. म्हणून मुख्यमंत्र्यांनी गेल्या वर्षीच निर्णय घेतलेला होता की यापुढं सरकारी नोकरीची पदं ही कर्मचारी भरती आयोगामार्फत सुरू होतील. त्यानुसार याच वर्षी आयोग सुरू झाला आणि आयोगानं 29 डिसेंबर 2023 रोजी आयोगानं पहिली जाहिरात काढलेली ती 33 पदांसाठी. गोवन वार्ताची दुसरी बातमी आहे की 33 पदांसाठी हजारांहून अधिक अर्ज, म्हणजे कर्मचारी भरती आयोगानं जी जाहिरात काढलेली होती 33 पदांसाठी, त्या पदांसाठी गेल्या 15 दिवसामध्ये 1000पेक्षा अधिक अर्ज आलेले आहेत. या परीक्षण किंवा या भरतीला राज्यातल्या युवक युवतींच्याकडनं अगदी उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. यासाठी 22 जानेवारी ही अंतिम तारीख दिलेली आहे ऑनलाईन अर्ज भरण्यासाठी. त्यामुळं आत्ता 1000पेक्षा अधिक आहेत, पुढचे 10 दिवस मुलांना मिळणार आहेत. त्यामुळे या संख्येमध्ये अगदी मोठ्या पद्धतीनं वाढ होण्याची शक्यता आहे. यामध्ये त्यांनी अनेक पदं काढलेली होती. त्यावेळेला वाहतूक खातं असेल, अभियंत्यांची पदं असतील, police लॅब टेक्निशियन असेल, उपनिरीक्षकाचं पद होतं, उच्च शिक्षणमध्ये होतं, लायब्ररियनचं पद होतं, चित्रकला शिक्षक होतं, वस्तुसंग्रहालय संभाषण सहाय्यकाचं पद होतं, कॅप्टन ऑफ पोर्ट्स होतं. अशा वेगवेगळ्या खात्यांच्यामध्ये ही 33 पदं सरकारनं काढलेली आहेत. आणि आयोगानं सांगितलेलं होतं की प्रत्येक महिन्यामध्ये अशा पद्धतीची सरकारी पदं यापुढं काढली जातील. त्यानुसार पुढच्या आठवड्यात आणखी सरकारी पदांच्यासाठी, म्हणजे याच महिन्यात पुढच्या आठवड्यात आणखी सरकारी पदांच्यासाठी कर्मचारी भरती आयोगामार्फत पुन्हा जाहिरात काढण्यात येणार आहे. तिसरी बातमी गोवन वार्तानं महत्त्वपूर्ण दिलेली आहे. बाबूश मोन्सेरातचं, मंत्री बाबूश मोन्सेरात यांचं police स्टेशनवर हल्ला केल्याचं प्रकरण तुम्हाला माहीतच असेल. 19 फेब्रुवारी 2008 रोजी बाबूश मोन्सेरात आणि त्यांच्या समर्थकांनी पणजी police स्थानकावरती हल्ला केलेला होता. त्या संदर्भात मडगाव न्यायालयात त्यांच्या प्रकरणाची सुनावणी सुरू आहे आणि ही सुनावणी सुरू असताना बाबूश मोन्सेरात आणि त्यांच्या पत्नी जेनिफर मोन्सेरात यांनी त्या सुनावणीला आम्हाला अनुपस्थित राहण्याची संधी मिळावी अशी मागणी न्यायालयाकडे केलेली होती. त्यानुसार न्यायालयानं त्यांना त्यांची मागणी मान्य केलेली होती आणि त्यांची मुदत ती 31 डिसेंबरपर्यंत होती, त्याच्यानंतर संपलेली होती. या दोघांनी पुन्हा एकदा न्यायालयाकडे मागणी केलेली होती की आम्हाला या सुनावणीला पुढील काही महिने अनुपस्थित राहण्याची संधी मिळावी. त्यानुसार न्यायालयानं बाबूश मोन्सेरात यांना 3 महिने आणि जेनिफर मोन्सेरात यांना 2 महिने सुनावणीला तुम्ही अनुपस्थित राहू शकतात अशा पद्धतीची त्या दोघांना सूट दिलेली आहे. गोवन वार्ताची पुढची बातमी आहे, राज्याच्या विधानसभेचं अर्थसंकल्पीय अधिवेशन येत्या 2 फेब्रुवारीपासून सुरू होतं, हे तुम्हाला माहिती आहे. पहिल्या दिवशी राज्यपालांचं अभिभाषण असेल आणि सगळ्यात महत्त्वाचं सगळ्या गोमंतकीयांचं लक्ष ज्या गोष्टीकडे लागलेलं आहे तो म्हणजे राज्याचा अर्थसंकल्प कधी सादर होणार. तर मुख्यमंत्री डॉक्टर Pramod Sawant 8 फेब्रुवारीला राज्याचा अर्थसंकल्प विधानसभेत सादर करणार आहेत अशी बातमी आहे. पण त्याच्यानंतर 2 तारखेला राज्यपालांचं अभिभाषण झाल्याच्यानंतर 3 आणि 4 तारखेला सुट्टी आहे. 6 तारखेला एका कार्यक्रमाच्या निमित्तानं, ऊर्जा सप्ताहाच्या निमित्तानं पंतप्रधान नरेंद्र मोदी गोव्यात येणार आहेत.
जर तसं झालं तर कदाचित 6 तारखेचं कामकाज जे आहे विधानसभेचं ते 6 तारखेचं कामकाज 10 तारखेला घेण्याचा आतापर्यंत तरी निर्णय झालेला आहे. यामध्ये पुढील काळात बदलही होऊ शकतो. अशा गोवन वार्तानं आज फ्रंट पेजवर दिलेल्या या महत्त्वपूर्ण बातम्या. दुसऱ्या पेपरकडे आपण वळूया. आमचा दुसरा पेपर आहे the Goan. The गोवननं आज हेडलाईन केलेली आहे की केंद्रीय वीज नियम जे आहेत त्या केंद्रीय वीज नियमात केंद्रानं दुरुस्ती केलेली आहे. एक 2-3 नियम बदललेले आहेत आणि या 2-3 नियमांच्यामुळे ज्या खाजगी कंपन्या आहेत त्या खाजगी कंपन्यांना या क्षेत्रामध्ये उतरण्याची मोठी संधी मिळणार आहे. याच्या अगोदर UP captive plants जर बसवायचं असेल तर त्याच्यासाठी परवाने लागत होते, लायसन्स लागत होती, परंतु आता केंद्राने जी दुरुस्ती केलेली आहे त्याच्यानुसार ती लायसन त्यांना लागणार नाही आहे. या सगळ्या केंद्राच्या दुरुस्तीचा फायदा गोव्यासाठी भविष्यकाळात जो महत्त्वपूर्ण प्रोजेक्ट ठरणार आहे, जो प्रकल्प सध्या सुरू आहे तमनार वीज प्रोजेक्ट, या प्रोजेक्टला या दुरुस्तीचा अगदी मोठ्या पद्धतीनं फायदा होणार आहे. आणि तमनारच्या अधिकाऱ्यांनी सुद्धा the गोवनशी बोलताना सांगितलेलं आहे की या दुरुस्तीनुसार जे काही बदल असतील ते बदल आम्ही पुढच्या काळात या प्रकल्पामधून करू आणि लवकरात लवकर वीज पुरवठा चालू करू. तुम्हाला माहिती आहे अनेक वेळेला गोव्याला विजेची गरज मोठ्या पद्धतीनं भासत असते. वाढतं जागतिकीकरण आहे, परप्रांतीय गोव्यात येऊन स्थायिक होत आहेत, लोकसंख्या वाढते, गोव्याचा मोठ्या पद्धतीने चौफेर विकास होतोय. अशा सगळ्या परिस्थितीत राज्याला विजेची प्रचंड मोठ्या प्रमाणात गरज आहे आणि ही गरज भागवण्याचं काम तमनारच्या माध्यमातून पुढील काळात निश्चित होणार आहे. त्याच्यासाठी तमनार प्रोजेक्टला हे जे केंद्रानं आता दुरुस्त्या केलेल्या आहेत या दुरुस्तींचा मोठा फायदा मिळणार आहे. त्याच्यानंतर तुम्हाला माहिती असेल काल पंतप्रधान नरेंद्र मोदी हे महाराष्ट्रामध्ये होते. महाराष्ट्रात त्यांनी अनेक मोठमोठ्या प्रकल्पांचं उद्घाटन तिथं केलेलं होतं. त्यामध्ये त्यांनी आतापर्यंतचा सगळ्यात मोठा जो पूल आहे अटल सेतू पूल, शिवरी न्हावा शेवा अटल सेतू पूल, या पुलाचं काल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी उद्घाटन केलं. या पुलाचा अगदी म्हणजे नवी मुंबई आणि मुंबई ह्यांना जे अंतर जोडणारं होतं ते अगदी तासात जायचं, पण आता मात्र हे अंतर फक्त 20 मिनिटावरती आलेलं आहे. फक्त मुंबईलाच याचा फायदा होणार नाही तर याचा फायदा मुंबईसह goa किंवा इतर जी राज्य आहेत जी मुंबईतनं रस्तेमार्गे ज्यांची वाहतूक चालते त्या सगळ्या राज्यांना याचा फायदा मिळणार आहे. कारण या पुलामुळं एअरपोर्टवर विमानतळावर प्रवाशांना पोहोचण्याचा वेळसुद्धा कमी होणार आहे. त्यामुळं लोकांचं वेळ या पुलाच्या माध्यमातून निश्चित वाचणार आहे. अशा पद्धतीनं द गोवननं आपली दुसरी बातमी केलेली होती आणि ती आज प्रसिद्ध झालेली आहे. त्याच्यानंतर आपण वळूया गोवन वार्ताचा तिसरा पेपर भांगरभूंय. भांगरभूंयच्या फ्रंट पेजवरती सुद्धा आज जे हिचं सूचना सेठचं प्रकरण होतं ते प्रकरण आज काल महत्त्वपूर्ण होतं. त्यामुळं आज भांगरभूंयच्या फ्रंट पेजवर सुद्धा सूचना सेठ हिचंच प्रकरण आज पहिल्या पानावरती छापून आलेलं आहे. भांगरभूंयची दुसरी बातमी आहे ती कळंगूटमधली. तुम्हाला माहिती आहे काही दिवसापूर्वी कळंगूटमध्ये म्हणजे सरकारचे कुठलेही परवाने न घेता कळंगूटमध्ये 11 डान्स बार चालू होते. या डान्स बारांच्या संदर्भात सुदेश मयेकर आणि कुंदन केरकर यांनी जनहित याचिका दाखल केलेली होती. म्हणजे कुठलेही परवाने ते घेण्याच्या अगोदर ते चालतात. त्यानुसार न्यायालयानं हे डान्स बार बंद करण्याचा निर्णय आदेश दिलेला होता. त्यानुसार सध्या हे 11ही डान्स बार पूर्णपणे बंद आहेत. परंतु आता उच्च न्यायालयानं परत निर्णय दिलेला आहे की जोपर्यंत न्यायालय या संदर्भात निर्णय घेत नाही किंवा ते डान्स बार सुरू करण्याची परवानगी जोपर्यंत न्यायालय देत नाही तोपर्यंत अजिबात हे कळंगूटमधले डान्स बार बंद करता येणार नाहीत. गोवा प्रदूषण नियंत्रण मंडळानं सुद्धा अनेक ठिकाणी कारवाया चालू केलेल्या आहेत. अशा पद्धतीने जे डान्स बार चालत आहेत किंवा जी किनारी भागांच्यामध्ये जी आस्थापनं बेकायदेशीरपणे चालत आहेत, जी पर्यावरण प्रदूषण नियंत्रण मंडळाचे कुठलेही परवानगी घेत नाहीत किंवा त्यांचे नियम मानत नाहीत, अशा सगळ्या बेकायदेशीर चालणाऱ्या आस्थापनांवर प्रदूषण नियंत्रण मंडळानं सुद्धा आता कारवाई करण्याची मोहीम सुरू केलेली आहे. त्याच्यानंतर भांगरभूंयची दुसरी बातमी, कथित वीज घोटाळ्याचं प्रकरण गेल्या काही वर्षापासून राज्यात गाजतंय. तर या प्रकरणामध्ये आतापर्यंत जे जे गैरहजर होते, म्हणजे 5 जण गैरहजर होते त्या प्रकरणाच्या सुनावणीसाठी, त्या 5 जणांना समन्स जारी केलेले होते न्यायालयानं, पण त्यांचे पत्ते मिळालेले नव्हते. ते पत्ते न मिळाल्यामुळं ते समन्स परत मागं घेतलेले आहेत. त्यातल्या एकाला व्हॉट्सॲपच्या माध्यमातून हे समन्स जारी केलेले होते, पण त्यांनी सांगितलं की आपण सध्या मंगळुरूत आहे, त्यामुळं आपल्याला पुढची तारीख मिळावी. त्यानुसार न्यायालयानं या प्रकरणाची सुनावणी आता 19 जानेवारीला ठेवलेली आहे. अशा पद्धतीनं भांगरभूंयनं आपली दुसरी बातमी दिलेली आहे, भांगरभूंयच्या पहिल्या पानावरती छापून आलेली आहे. त्याच्यानंतर आपण वळूयात सिंधुदुर्गात जे प्रुडंट वृत्तसमूहाचं वर्तमानपत्र चालतं त्याचं नाव आहे कोकण साद. कोकण सादनं सुद्धा आज आपला पूर्ण फ्रंट पेज हा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा जो काल दौरा झालेला होता महाराष्ट्रात, त्या पूर्ण दौऱ्यासंदर्भातली बातमी आज त्यांनी हेडलाईन केलेली आहे. त्या पंतप्रधान मोदींनी त्या अटल सेतूचं उद्घाटन केलं. या पुलाची एकूण लांबी जवळपास 21.8 किलोमीटर आहे, ज्यातली समुद्रातली लांबी 16.50 किलोमीटर आहे. जमिनीवरचा भाग पुलाचा 5.5 किलोमीटर आहे. या पुलाच्या माध्यमातून कुठले कुठले फायदे मिळणार आहेत? पुलावरून प्रवास करण्यासाठी 250 रुपयेचा टोल निश्चित केलेला आहे, तर रिटर्न प्रवासासाठी 375 रुपये केलेले आहेत. पुलामुळं मुंबई ट्रान्स हार्बर लिंक, नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ, JNPT बंदर, मुंबई पुणे एक्सप्रेसवे, मुंबई गोवा हायवे अशा वेगवेगळ्या माध्यमातून जी दळणवळणाची सुविधा आहे किंवा जो हे आहे, सुविधा आहे, त्यात प्रवाशांना मोठा फायदा मिळणार आहे. प्रवाशांचा, नागरिकांचा मोठ्या पद्धतीनं वेळ वाचणार आहे. त्याच बातमीमध्ये पंतप्रधान मोदींनी नेमक्या कुठल्या कुठल्या 8 मोठ्या प्रोजेक्टचं, प्रकल्पांचं उद्घाटन केलं त्याचासुद्धा आढावा कोकण साधनं आपल्या याच्यामध्ये घेतलेला आहे. त्यामध्ये पंतप्रधान मोदींनी काल ऑरेंज गेट मरीन ड्राईव्ह या ड्राईव्ह भूमिगत मार्गाचं काल भूमिपूजन केलं. त्याच्यानंतर सूर्या प्रादेशिक पाणी पुरवठा प्रकल्पाचं लोकार्पण मोदींच्या हस्ते झालं. त्याच्यानंतर महाराष्ट्रात सशक्तीकरण लेक लाडकी अशी एक योजना सरकारनं सुरू केलेली आहे. त्या योजनेचा महाराष्ट्रातल्या जवळपास 1 कोटी महिलांना त्या योजनेचा लाभ मिळणार आहे. 2 ऑक्टोबर 2023 पासून ते 1 ऑक्टोबर 2024 पर्यंत या संदर्भातलं अभियान सुरू राहणार आहे. महिलांना बचत गटांचा जो प्रवाह आहे त्या प्रवाहामध्ये आणण्याचं काम ही योजनेच्या माध्यमातून होणार आहे. त्यामुळं पंतप्रधान मोदींनी काल दिवसभरात महाराष्ट्रातल्या, त्याच्यानंतर घारकोपर उरण रेल्वे सेवा असेल, दिगागाव रेल्वे स्टेशन असेल, खाररोड गोरेगाव रेल्वे मार्ग असेल, अशा मोठमोठ्या प्रकल्पांचं उद्घाटन काल पंतप्रधान मोदींनी आपल्या महाराष्ट्राच्या दौऱ्यामध्ये केलेलं होतं. त्याच्यानंतर कोकणसादची पुढची बातमी आहे सिंधुदुर्ग जिल्हा बँकेची. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सिंधुदुर्ग जिल्हा बँकेचं फार मोठं नाव आहे. या बँकेचे अनेक ग्राहक आहेत. तर ही बँक म्हणजे सध्या या बँकेनं यशाची उत्तुंग भरारी घेतलेली आहे अशा पद्धतीची माहिती काल सिंधुदुर्गात सिंधुदुर्ग जिल्हा बँकेचे अध्यक्ष मनीष दळवी यांनी प्रेस घेतलेली होती. या पत्रकार परिषदेत बोलताना त्यांनी आपल्या बँकेनं कशा म्हणजे सिंधुदुर्ग जिल्हा बँकेनं कशा पद्धतीनं भरारी घेतली त्या संदर्भातली सगळी माहिती दिलेली आहे. त्यामध्ये ते म्हणतात की बँकेमध्ये ठेवींची टक्केवारी 7% अधिक वाढलेली आहे. 2200 कोटीवरून ती 2900 कोटीवर झालेली आहे. कर्जाची रक्कम 4100 कोटी होती, ती 5500 कोटींवर गेलेली आहे. अशा पद्धतीनं महत्त्वाची बातमी ही कोकण साधनं आपल्या पहिल्या पानावरती प्रसिद्धी केलेली आहे. त्याच्यानंतर आमचा पेपर जो महाराष्ट्रात चालतो नवशक्ती, या नवशक्तीनं एक बातमी आज प्रसिद्ध केलेली आहे की 7 वर्षांनी सापडले विमानाचे बेपत्ता विमानाचे अवशेष. भारतीय हवाई दलाचं जे विमान होतं N-32 विमान हे 7.5 वर्षापूर्वी बंगालच्या उपसागरात कोसळलं होतं. या अपघातात जवळपास देशाचे 29 सैनिक बेपत्ता झालेले होते. त्यांना शोधण्याचं काम अनेक वर्षापासून चालू होतं. गेल्या 7.5 वर्षापासून त्यांचा ठाव ठिकाणा कुठेही लागलेला नव्हता. पण त्याच विमानाचे अवशेष आता बंगालच्या उपसागरात 3.4 म्हणजे 3.5 किलोमीटर खोलीवरती या विमानाचे अवशेष आज सापडलेले आहेत. नवशक्तीमध्ये अनेक महत्त्वाची बातमी आलेली आहे. जे चित्रपट रसिक आहेत त्यांच्यासाठी बातमी की दाक्षिणात्य अभिनेत्री जी आहे नयनतारा, या नयनतारानं अन्नपूर्णा जो हा चित्रपट आहे तिचा, या अन्नपूर्णा चित्रपट नेटफ्लिक्स या OTT platform चॅनलवर दाखवला आणि त्यामुळे हिंदू धर्मीयांच्या धार्मिक भावना दुखावल्या अशा पद्धतीची ती घटना होती आणि या प्रकरणी नयनतारावरती मुंबई पोलिसांनी गुन्हा दाखल केलेला आहे. अशा पद्धतीनं ही बातमी नवशक्तीनं हे केलेली आहे. नवशक्तीची सुद्धा आजची लीड बातमी, कारण महाराष्ट्रात काल सगळ्यात मोठा विषय होता तो पंतप्रधान नरेंद्र मोदी हे महाराष्ट्राच्या दौऱ्यावरती होते. ते तिथं कोणकोणत्या प्रकल्पांचं उद्घाटन करणार आहेत, कोणकोणते नवे प्रकल्प हाती घेणार आहेत किंवा एकंदरीत राम जन्मभूमीचं उद्घाटन आता जवळ आलेलं आहे, त्यामुळे त्या संदर्भात मोदी काय बोलतात का याकडं पूर्ण देशाचं लक्ष लागून होतं. आणि अशा याच्यात देशातल्या आतापर्यंतच्या सगळ्यात मोठ्या पुलाचं उद्घाटन हे पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते काल होणार होतं. त्यामुळे सगळ्या देशाचं लक्ष पूर्णपणे मोदींच्या दौऱ्याकडे लागून होतं आणि तीच बातमी आज नवशक्तीने सुद्धा हेडलाईन केलेली आहे. अशा पद्धतीनं प्रुडंट वृत्तसमूहाची ही जी चारही वर्तमानपत्रं आहेत, गोवन वार्ता, the Goan, Bhangarbhuin, Kokansad, Navshakti, या सर्वच वर्तमानपत्रामध्ये आजच्या फ्रंट पेजवर नेमक्या कुठल्या महत्त्वाच्या बातम्या छापून आलेल्या आहेत याचा पूर्ण आपण आढावा घेतलेला आहे, या बातम्यांचं विश्लेषण केलेलं आहे. गोवन वार्ताची जी सगळी वर्तमानपत्रं आहेत ती प्रुडंट वृत्तसमूहाची जी सगळी वर्तमानपत्रं आहेत किंवा जी चॅनल्स चालतात ती तुम्हाला प्रुडंट प्लस या आमच्या याच्या मिळून प्रुडंट प्लस या ॲपवरती तुम्हाला मिळणार आहेत. त्यामुळे लवकर ते प्रुडंट प्लस ॲप तुम्ही डाउनलोड करा. गोवन वार्ताची ही सगळी वर्तमानपत्रं, सगळे चॅनेल्स तुम्ही बघत राहा. दिवसभर आम्ही सकाळीपासून ते रात्रीपर्यंत तुमच्या संपर्कात असतो. सगळेच पेपर <clears throat> दिवसभर ब्रेकिंग असेल, अपडेट असेल, म्हणजे गोव्याचं जगभरामध्ये देशातल्या ज्या महत्त्वाच्या घडामोडी असतात त्या महत्त्वाच्या घडामोडी आमच्यापर्यंत पोहोचल्या की त्याची सत्यता बघून अगदी सगळ्यात प्रथम आम्ही ती ब्रेकिंग असेल, अपडेट असेल या माध्यमातून तुमच्यामार्फत ती पोचवत असतो. या पद्धतीने सुद्धा हे काम आमच्या पद्धतीनं चालू राहील. पाहत राहा आमचा आजचा फ्रंट पेज हा कार्यक्रम. पुन्हा भेटूया या कार्यक्रमात. धन्यवाद.